सगळ्यांचे स्वागत प्रेस मिडिया सगळे जो तुये हॉस्पिटल कृती समितीन गेले अखंड एक वर्षभर हो विषय एक हॉस्पिटल नवी बिल्डिंग तयार झाल्या आणि ती बिल्डिंगात बेगीतल्या बेगीन हॉस्पिटल थंय सुरू झाले ह्या विषयाचे आंदोलन उभे केले आणि ह्या आंदोलनाक प्रेसांनी जोरदार सहकार्य केले आणि मोठ्या प्रमाणात व विषय सगळ्याभर ते त्या तुमचे सगळ्यांचे स्वागत आणि धन्यवाद इष्टानू एक वर्ष झाले आज कंप्लीट जाता अठ्ठावीस हाका अठ्ठावीस ऑगस्ट जुलै सॉरी अठ्ठावीस जुलैक हे आंदोलन सुरू केले आमक असे दिसले की काळाची गरज त्या त्यावेळे की जवळजवळ आठ नऊ वर्षां बिल्डिंग रेडी जाऊन ह्या बिल्डिंगेक चार फावटी पेंट झालो आणि ही बिल्डिंगे फक्त एक मॉन्युमेंट कसो पेडण्या आशिल त्याचे काही जायनाश्ले त्यामुळे समविचारी लोकांनी हाक दिली खास करून तुम्ही नागरिक समितीन पहिला फुडाकार घेतो आणि आम्ही सगळ्या समविचारी लोकांना हाक दिली प्रस्थापित नागरीक पेडण्याचे सगळे जमले आणि सगळ्यांचा विचार आलो की एक सरकाराकडे जोरदार मागणी करू न विषय लावूया आणि त्या दृष्टिकोनातून ताबडतोब मिटींग आपली आणि ह्या मिटिंगे पूर्ण हॉस्पिटलाचे इंस्पेक्शन केले म्हणजे पर्यंत हॉस्पिटल पावला कितपर्यंत तिथे काम झाले आसा भायल्यान बिल्डिंग सुंदर दिसताली पण प्रत्यक्ष गोरवां प बी बिगिली असो विषय आशिल्लो सो सगळ्यांनी म्हणलें की आम्ही अस स्टडी आणि त्या पयलो अभ्यास केला पहिली बरी तीन अशी लोकांची एक सभा झाली तातून इंस्पेक्शन केले आम्ही आणि ह्या सभेचे रुपांतर झाले ते मागीर समिती स्थापन झाली आणि त्या समितीच्या अंडर गेले तीन चार मिटिंगो झा मिटिंगेतल्यानं विषय असो आशिल्लो की सरकार बेगीतल्या बेगीन हाचे बवलांव करची आणि ही हॉस्पिटलची बिल्डिंग कार्यान्वित जावची वेळोवेळी सगळ्या आमदारांची मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची आरोग्य मंत्र्यांची सगळ्यांचं भेटी घेतल हो। विषय पुढे आम्ही म्हटले जनजागृती जावची ह्या विषयाचे आम्ही सगळ्या पंचायतींनी भेटी दिले आम्ही सगळ्या सत्तावीस पंचायती पेडणे तालुक्यातल्यो ह्या सगळ्या पंचायतीची स्पेशल मिटींग घेऊन हो अभ्यास जो केलो ह्या हॉस्पिटलाच्या बाबतीत हे हॉस्पिटल कसे सुरू जुजे जुजेबाब ह्या बाबतीत सविस्तर सांगतले पण तो एक चळवळ कशी केली लोक चळवळ जाऊची म्हणून पंचायतींक भेटी दिले मागीर गेल्या चतुर्थीच्या वेळात आम्ही सगळ्या मांद्रे मतदारसंघात पेडणे मतदारसंघात बॅनर्स लायले जेणेकरून मोठ्या संख्येन भायले लोक आमचे पेडणे येतात घरा येतात ही जाणीव जाऊची आणि त्याच्या आम्ही एक महिन्याभरा पत्रकां काढली जवळजवळ दहा हजार पत्रकांचे वितरण केले सगळ्या घरा घरां हो आणि हालीच अशी जोरदार कृती जाऊची आणि सगळे करून जेव्हा त्याचा व्यवस्थित हे जायना तर त्यांना लास्ट एक पंधरा दिसा मागे दहा दिवसां मागे आम्ही जी एक सभा आयोजित केली त्या लोकांनी जोरदार पाठिंबा दिला जवळजवळ चारशे साडेचारशे लोकांनी थं उपस्थिती लावली आणि जस्ट लोक ने सगळे आमचे मानेस्त पेडणेचे माजी पंच सरपंच झेडपी बी अशा टाईपचे प्रस्थापित सुबुद्ध नागरिक सगळ्यांनी ते भेट देऊन आमची जोरदार मागणी जी केली आणि ताका एक उत्तम प्रतिसाद आमच्या ह्या पावसाळी पळोवपाक पळवले आम्ही ज्या ज्या आमदारांची मंत्र्यांची आणि सगळ्या पार्टी लिडरांच भेटी घेत तांच्यानी उदाहरणार्थ लिडर ऑफ ऑपोजिशन युरिया लेमॉ उपरांत आम्ही विजय सरदेसाई सरदेसाई हे आमचे गोवा फॉरवर्ड पक्षाचे ते आम्ही पेडण्या आयल्ले मुद्दा त्यावेळी आम्ही त्यांच्या निदर्शनात विषय आढिल्ला त्यांच्यानी विषय उचलून धरलो आम आदमी पक्षाचे क्रुज सिल्वाबाब आमदार हांचे ताचे उपरांत विरेश बोरकर आरजी पक्षाचे त्यांच्यानी विषय मांडलो आणि इतरांनी साथ दिली आणि प्रश्न बऱ्यापैकी विधानसभेत मांडलो गेलो आणि आमच्या आमदारांनी त्याच्याबद्दल भाष्य केले आणि ही खरोखर कौतुकाची कारण आमची ताच्याकडल्यानं अपेक्षा गेले एक वर्ष आशिले मांदर की त्यांच्यानी विषय पुढे वरचं दोन्ही आम्ही त्या निमतान भेटी घेति पण ह्या पावसाळी अधिवेशनात विषय आमच्या आमदार मांद्रे मतदारसंघाचे आमदार त्यांच्यानी विषय उचलून धरलो आणि आज बऱ्यापैकी त्याचे रुपांतर हे झाले की द अल्टिमेट रिझल्ट की आरोग्य मंत्र्यान एक आश्वासन कसे दिलं की ही हॉस्पिटल जे असले ते लिंक हॉस्पिटल गोवा मेडिकल कॉलेज तसं प्रस्ताव योग नश सांगले म्हणजे इनडायरेक्टली सरकारन त्या बाबतीत माझी थोडीशी हलगर्जी गणां केल्याचं असं विषय दिसता मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दल हे दिले आणि जे आम्ही म्हटले लिंक हॉस्पिटल हो लिंक म्हणजे खूप जणांच्या मनात दुबाव निर्माण झाला लिंक म्हणजे आणि त्यावेळेस सांगितले की जो दीडशा वर्सून दोनशे सिटी वाढिलो ॲडमिशन टू गोवा मेडिकल कॉलेज बद्दल एक प्री कंडिशन एक मेडिकल कावंसील ऑफ इंडियाचे की त्या बरोबर तुम्ही हे रुरल हॉस्पिटल हंड्रेड बेडेड आणि अंडर डीन ऑफ गोवा मेडिकल कॉलेज हकात लिंक म्हटले आणि जे लिंक थंय शिकपी भुरगे ताचे त्याच्याबरोबर पास आवट डॉक्टर्स हे सगळे अभ्यासा खातीर हा येतले म्हणजे आमकां योग्य प्रमाणांत डॉक्टर आणि बाकीचे पॅरामेडिकल फोर्स ही सगळी हांगा मेळली आणि मोठ्या प्रमाणात डॉक्टर्स आिल्या कारणात आणि जवळ जवळ जीएमसी टाइपचे ही ऑपरेशन असले कारण हे आमका सगळ्या पेडणेकरांनी वरदान आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही विषय लावून धरलो आणि आज खरी दिसता की आता अंतिम हाचेर आयला की सरकार त्याच्याबद्दल सिरियस झालं जे उरिल्लो टप्पो जो जे आता बाबा सांगतले त्या जिंकले एक युद्ध जिंकले पण मोठी लढाई अजून असा एक असंकांशी युद्ध जिंकला पण हे युद्ध इतकेच की आम्ही सरकारापर्यंत हो विषय व्यवस्थितपर्यंत पर्यंत आणि आज त्याचे फल रुपांतर म्हणजे ते असेम्ब्लीत ॲक्सेप्ट केले सो त्याबद्दल आम्ही मोठ्या प्रमाणात प्रेसाक धन्यवाद आमच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते वावले तळमळीत कसलीच हाची अपेक्षा न दोरात सगळे प्रत्येक फावटी आम्ही कृती समितीनं आव्हान केले त्यावेळेस प्रत्येक फावटी तीन चार मिटिंगेक लोक आले आमची डेलिगेशनं गेली पंचायतींनी मेळ पत्रकां वाटली प्रत्येक पत्रकार या सगळ्यांत आम्ही कृती समितीतर्फे पहिले धन्यवाद हा विषय सिरियसली पुढे पावलं हां थँक्यू आता मागत